Shree Swami Samarth. घाबरू नकोस. तुझे प्रयत्न प्रामाणिक आणि मार्ग सुयोग्य आणि कर्म स्वच्छ असतील तर तुझं वाईट कधीही होणार नाही. श्री स्वामी समर्थ. स्वामींच्या सुंदर विचाराने आजच्या व्हिडिओला सुरुवात झाली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्वामींचा संदेश पाहणार आहोत. आजचा स्वामींचा संदेश नक्कीच खास असणार आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका. आजच्या व्हिडिओमध्ये स्वामींचा हा संदेश तुम्हाला नक्कीच प्रेरणादायी ठरणार आहे. स्वामी भक्तांनो, स्वामींनी तुमच्यासाठी एक हा संदेश पाठवला आहे. हा संदेश म्हणूनच स्वामींनी तुमच्यासमोर आणला आहे. स्वामींची इच्छा आहे की हा संदेश तुम्ही नक्की पाहावा. बाळा, आजचा हा संदेश तू नक्की ऐक. तुझं अहित कोणीच करू शकणार नाही. तुझ्या मनातील प्रत्येक इच्छा आज नक्कीच मार्गी लागणार आहे. श्री स्वामी समर्थ. आता तुम्ही व्हिडिओच्या थंबनेलनुसार या ठिकाणी तीन अंक तुम्हाला दिसत आहेत. त्याप्रमाणे तुम्ही एक अंक मनात धरून इथपर्यंत आलेला आहात. त्यातील ज्यांनी एकशे अकरा नंबरचा अंक मनात धरून इथपर्यंत आला आहे त्या भक्तांसाठी स्वामी काय सांगतात ते आता आपण जाणून घेऊया. बाळा, आज सर्व गोष्टी तुझ्या मनाविरुद्ध होत आहेत. तू थकून जाऊ नकोस. मला माहीत आहे तुझ्या सर्व आशा संपत चालल्या आहेत, सगळे रस्ते बंद होत चालले आहेत, तुला सगळीकडे अंधार दिसू लागला आहे. बाळा, तू घाबरू नकोस. इथून पुढे माझा खेळ सुरू होतो. कोणीही कोणीही कोणतीही गोष्ट होण्यासाठी त्याची वेळ यावी लागते. वेळेआधी कोणतीच गोष्ट होत नाही. त्यामुळे बाळा, तू हार मानू नकोस. नकळतच तुझ्या समोर एक असा क्षण येणार आहे ज्याची तू आशा सोडलेली आहेस. बाळा, तू निराश होऊ नकोस. तुझ्या माणसाने तुझी साथ सोडलेली आहे, त्यांनी तुला धोका दिला आहे. पण बाळा, तू आता एकटा नाहीस. मी सदैव तुझ्या बरोबर आहे. बाळा, तू जेवढे कमवले आहेस त्यापेक्षा जास्त तुला आता मिळणार आहे. पण यासाठी फक्त तू संयम ठेव, हार मानू नकोस. उठ आणि तयारीला लाग. तुझ्या आयुष्याचं वळण आता इथून सुरू होणार आहे. तुला जे हवं आहे ते आता मिळणार आहे. श्री स्वामी समर्थ. आता ज्यांनी तीनशे बावीस नंबरचा अंक मनात धरून इथपर्यंत आले आहेत त्या भक्तांसाठी स्वामी काय सांगतात ते आता आपण जाणून घेऊया. अरे, तू आत्तापर्यंत स्वामींची खूप सेवा केलीस, पण तू मनात काहीही त्यांच्याकडे सुखाशिवाय काहीही मागितले नाहीस. पण स्वामी सगळे जाणते आहेत, ते तुला आता भरभरून देणार आहेत. तुझ्या भक्तीचं योग्य फळ देण्याची वेळ आता जवळ आली आहे. तू प्रामाणिकपणे स्वामींची भक्ती केली आहेस आणि त्या भक्तीचं फळ आता तुला मिळणार आहे. त्यामुळे बाळा, तू घाबरू नकोस आणि स्वामींचा हा जो भक्ती मार्गाचा धरला आहेस त्या मार्गातनं तू कधीच हटू नको. स्वामींची सेवा कर, स्वामींना आपलंसं मान, त्यांना सर्व तुझे दुःख सांग. ते प्रत्येक दुःखातनं तुला वाट दाखवणार आहेत आणि त्या दुःखातनं तुला बाहेर काढणार आहेत. येणाऱ्या प्रत्येक संकटांना स्वामी स्वतःहून तुला त्यांना त्या संकटांना सामोरे जाणार आहेत आणि त्या संकट तुझ्यापर्यंत येण्यापासून ते वाचवणार आहेत. तुला याची प्रचिती अनेक अनुभवातून आलेली असेल की स्वामी तुझे संकट कसे पळून लावतात, कारण की हे देवच आहेत जे सगळे जाणते आहेत, ते प्रत्येक आपल्या भक्तांचे संकट स्वतःहून आपल्या अंगावर घेत असतात. घरासमोर गाड्या आणि रुबाबाला श्रीमंती समजू नका. घरातील म्हातारी माणसं हसताना दिसली की समजून जा, घर श्रीमंताचंच आहे. याप्रमाणे आपण आपल्या घरासमोरचं जे वैभव आहे ते वैभव आपण कधीच वैभव मानलं न पाहिजे. आपल्या घरातील जे वयस्कर व व्यक्ती असतील त्यांना आपण आपलं श्रीमंती आणि संपत्ती मानली पाहिजे. Shree Swami Samarth.
Shree Swami Samarth. आता ज्यांनी एकशे एकावन्न नंबरचा अंक निवडला आहे त्या भक्तांसाठी स्वामी काय सांगू इच्छितात ते जाणून घेऊयात. स्वामी अशा भक्तांसाठी सांगतात की प्रतिष्ठा म्हणजे एक भाकड ओझं, कधी योग्यता नसतानाही मिळते तर कधी चूक नसतानाही निघून जाते. म्हणूनच असताना मिरवू नये आणि नसताना खचू नये. मातीत पडलेली साखर फक्त मुंगीच खाऊ शकते, हत्तीमध्ये ते सामर्थ्य कधीच नसतं. म्हणून लहान लोकांना कधी लहान समजण्याची चूक करू नका. कधीच अहंकारामुळे तुमची मान उंचावू नका, कारण जिंकणारे सुद्धा सुवर्णपदक मान वाकूनच घेतात. म्हणूनच आकाशात उंच भरारी घेण्याचे स्वप्न पहा, पण पाय मात्र जमिनीवरच ठेवा. मग आम्ही तुम्हाला सांगू की तू जर आमचं बोट पकडलं आहेस तर आम्ही तुला सारथी झालो आहोत. तुझ्या जीवनामध्ये येणाऱ्या प्रत्येक संकटांना आम्ही परतवून लावू. इतिहासात आमची ख्याती आहे, ज्याचा मी सारथी होत झालो त्याचा विजय निश्चित आहे. तुझे जर कर्म चांगले तर तू कायमच आमचा लाडका आहे, घाबरतो कशाला? आमच्यावर विश्वास ठेव, आम्ही तुझे अहित होऊ देणार नाही. तुझ्या प्र येणाऱ्या आयुष्यामध्ये येणाऱ्या प्रत्येक संकटांना आम्ही सामोरे जाऊ. तुला आम्ही प्रत्येक संकटामध्ये साथ देऊ. तुझे जीवन सुखी आणि समृद्ध करण्यासाठी आम्ही तुला मदत करू. तू फक्त कर्म चांगले ठेव, स्वामींवरती विश्वास ठेव, आमच्यावरती विश्वास ठेव. तुझा विश्वासच आता तुला या कलियुगामध्ये तारणार आहे. तुझी भक्तीच या कलियुगामध्ये तुला तारणार आहे. Shree Swami Samarth. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशीच राहणार आहे. आजचे हे तिन्ही स्वामी संदेश तुम्हाला कसे वाटले हे आम्हाला व्हिडिओच्या शेवटी कमेंटमध्ये जरूर सांगा. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.